हां, मी सौ प्रज्ञा श्रीपद जोशी, मी न.प. मुली नंबर 2 किल्ला वेस करमाळा या शाळेतून बोलते आहे. आमच्या शाळेमध्ये आज दिनांक 29/12/2023 रोजी आम्ही आनंदी बाजार भरवलेला आहे. तर आनंदी बाजार भरवण्याचा आमचा उद्देश असा आहे की मुलांना मनोरंजन व्हावं आणि कृतीतून व्यवहार ज्ञान कळलं पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी आनंदी बाजार भरवला आहे. त्या ठिकाणी मुलांना बऱ्याच वेळा भाजीची माहिती होते, त्यानंतर पैशांची देवाणघेवाण कळते. पालकांचाही आम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळालेला आहे. खूप पालकांनी म्हणजे जवळजवळ आमच्या शाळेचा पट 100 आहे आणि 100पैकी 90-92 मुलींनी त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि सगळ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणलेल्या आहेत. म्हणजे अगदी मेथीपासून, कोथिंबिरीपासून तर फळंसुद्धा आहेत, त्यामध्ये केळी आहेत, त्यानंतर संत्री आहे, काही जणांनी नारळ आणलेले आहेत. म्हणजे भरपूर असा चांगला प्रतिसाद त्यांनी आम्हाला दिलेला आहे. आणि बऱ्याच मुलींना आम्ही इथं काही तुम्हाला थोडीशी पालक वगैरे दिसतील, पण काय होतं मुलींना थोडंसं मोजता यावं आणि थोडंसं त्यांना सहकार्यासाठी फक्त आम्ही थोडे पालकांना थांबायला थोडीशी परवानगी दिलेली आहे. तर आनंदी बाजारामधून मुलांना आणि आम्हाला शिक्षकांनाही खूप आनंद झालेला आहे. माझ्यासोबत आणखी काही पालक पण आहेत, ते त्यांची थोडीशी प्रतिक्रिया तुम्हाला सांगतील.
स्वप्ना अमोल तपटे, माझी मुलगी या शाळेमध्ये शिकत आहे आणि आनंदी बाजारमधून मुलांना व्यवहारिक ज्ञान कळत आहे, वस्तूंची देवाणघेवाण आणि नवनवीन वस्तू पाहायला मिळतात, कृतीतून त्यांना त्या लक्षात राहतात आणि हे जे केलेलं आहे ते खूप छान आहे. यातून मुलांना खूप शिकण्यासारखं आहे. Thank you.
Sonali Ganesh Pise. माझ्या मुलीनी पण लिंब वगैरे ठेवलेले आहेत. असा आनंदी बाजारामधनं लेकरांना व्यवहारसुद्धा कळतो, किती पैसे म्हणजे किती पैसे द्यायचे, किती पैसे त्यातने कमी करून घ्यायचे, असं भरपूर अनुभव लेकरांना येतो. आणि शिवाय आनंदी बाजारमुळे लेकरा सकाळपासून, आमची तर पहाटेपासून लेकरं उठलेली आहेत आणि मला बाजारात बसायचे म्हणून भरपूर तयारी चालू आहे. मला आज हे करायचं, आज ते करायचं, आज मला हे खायला दे, डब्याला ही दे आणि मी हे विकायला ठेवणार आहे. त्यामुळे भरपूर लेकराचं प्लॅनिंग पहाटेपासूनच चालू आहे आमचा.
या शाळेमध्ये दरवेळेस असे कार्यक्रम राबवले जातात का?
हो, दरवर्षी राबवले जातात इथं, वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात या शाळेत.
म्हणजे असे वेगवेगळे कार्यक्रम काय शाळेविषयी असे कार्यक्रम शाळा असे कार्यक्रम राबवते, त्याविषयी काय सांगाल?
हां, उलट त्याविषयी उलट विद्यार्थ्यांना भरपूर प्रकारचा प्रतिसाद पण भेटतो आणि विशेष म्हणजे इंटरेस्टदार लेकरं होतात की जेणेकरून सगळ्या ह्याच्यात त्यांनी अनुभव घेऊन स्वतः त्यांच्यात अनुभवातनं त्यांना कळतं की नेमकं कसा व्यवहार कोणाबरोबर केला पाहिजे.
आज करमाळ्याचा खऱ्या अर्थानं पाहिलं तर शुक्रवारचा बाजार आहे आणि त्यातनं या लहान मुलांच्या बाजाराला प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
हां, कारण की लहान लेकरांना आनंद मिळण्यासाठी हा आनंद मेळावाच भरवलेला आहे आणि लेकरांना आनंद मिळण्यासाठी तो दररोजचा बाजार दर शुक्रवारीच भरवला जातो. हा आनंद मेळावा फक्त वर्षातनं एकदाच भरवला जातो. आणि विशेष म्हणजे लेकरांना वेगवेगळ्या प्रकारचे कोणी कोणी अंडी ठेवलेली आहेत, कोणी कोणी कोथिंबीर ठेवलेली आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी त्यांनी स्वतः लेकरांना प्रतिसाद मिळण्यासाठी शुक्रवारचा बाजार सोडून इथे बाजार करायला आलेले आहेत आवर्जून आनंदाने.
आपलं नाव काय?
मी लता संदेश उबाळे, मी या शाळेमध्ये शिक्षिका आहे आणि आमच्या या आनंदी बाजारासाठी आमच्या शाळेचे शालेय व्यवस्थापनचे अध्यक्ष फारुख जमादार तसेच आमच्या नगरपालिका नपा शिक्षण मंडळाचे बनसोडे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी लोंढे साहेब आणि केंद्र समन्वयक चौधरी सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानते. आणि सर्व पालकांनी आम्हाला सहकार्य केलं, चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व पालकांचे धन्यवाद मानते.
या आनंदी बाजारातून म्हणजे साधारणतः आतापर्यंत किती रुपयाची उलाढाल झाली असेल?
आनंदी बाजारामधून 10 ते 12 हजारापर्यंतची उलाढाल झालेली असेल आणि सगळ्या पालकांनी आनंदाने भाग घेतला आहे. विद्यार्थ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये आनंदाने सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणजे सगळीकडं वातावरण पाहून जर असं वाटतं की दरवर्षी हा बाजार असा भरवलाच पाहिजे ना, अशा ह्याच्यामधून कार्यक्रमामधून किंवा उपक्रमामधून विद्यार्थ्यांना नवीन काहीतरी शिकायला मिळतं, म्हणून हे घेतलंच पाहिजे.
या आनंदी बाजार व्यतिरिक्त ही वर्षभरामध्ये आपल्या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम राबवले जातात?
आनंदी बाजाराव्यतिरिक्त आमच्या शाळेमध्ये खेळाच्या स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, परत निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या स्पर्धा राबवून पाना फुलांच्या रांगोळ्या, परत कागदी वस्तू बनवणे, कार्यानुभवाच्या वस्तू बनवणे ह्या सुद्धा स्पर्धा घेतल्या जातात आणि त्याच्यामध्ये आम्हाला उत्तम प्रकारचा विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा प्रतिसाद मिळतो.
आपलं नाव?
आसिफ फारुख जमादार. मी ह्या शाळेचा शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे आणि अध्यक्ष या नात्याने 100% मी शाळेचं नाही का म्हणजे कुठल्याही कामासाठी 100% कटिबद्ध आहे.
हे आता एक आनंदी बाजार भरवला आहे, काय सांगाल याविषयी?
काय एक कसं आमचे सर मॅडम ह्यांच्या हिशोबाने म्हणजे प्रत्येक ह्याला म्हणजे प्रत्येक वर्षी आम्ही आनंदी बाजार भरवतो. विद्यार्थी ह्याच्यामुळे नाही का असं कार्यक्रम राबवणं एक चांगलं आहे, चांगला उद्देश आहे विकासाच्या, हा चांगला उद्देश आहे.
विकासासाठी विद्यार्थ्यांच्या.
त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक वर्षी हा बाजार भरवतो.